धाराशिव जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष धनंजयदादा सावंत आणि ढोकी कारखान्याचे MD Keshav Sawant साहेब यांना जे काही हे निनावी पत्र, धमकीचं पत्र आलेलं आहे, त्याचा सर्वप्रथम मी वाशी तालुका शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि तो निषेध व्यक्त करण्यासाठी आणि तसं निवेदन देण्यासाठी आज आम्ही तहसील कार्यालय इथं या ठिकाणी या ठिकाणचं वातावरण ते बिघडवू पाहत असतील तर त्यांना माझं या तुमच्या माध्यमातून सांगणं आहे, अशा स्वरूपाच्या धमक्या द्यायला आम्ही कुणीही भीक घालणार नाही. येत्या कालावधी आपल्यामध्ये जर हिंमत असेल तर आपण समोर यावं आणि अशा स्वरूपाचं जे काही भ्याड आपण कृत्य करतायत त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय.
तुम्ही
नाही, आता हे काय याच्या पाठीमागं प्रशासनाने ह्याची खरं तर दखल घ्यायची. या ठिकाणी याच्या पाठीमागं कोण आहे, नेमकं हे कुणी घडून आलं आहे, त्याचं काय कारण काय आहे त्याच्या पाठीमागचं, हे सगळं त्याच्या पाठीमागं खोलपर्यंत या प्रशासनाने जायला पाहिजे आणि त्या माध्यमातून या आरोपींना पकडून.